जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज आम्ही आलो आहे अंबरनाथ इथल्या शिवमंदिरच्या इथं आणि हे प्राचीन शिवमंदिर आहे आणि हे पार्किंग झोन, पार्किंग झोनच्या पाठी ते शिवमंदिर आहे.
मित्रांनो, सकाळी आम्ही सात वाजता बाईक घेऊन घरून निघालो अंबरनाथला. वातावरण पण मस्त एकदम थंडगार होतं, त्यामुळे बाईक राईड करायला मजा येत होती. मित्रांनो, हे अंबरनाथ मंदिर महाराष्ट्रामध्ये मुंबईपासून पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. बाईक चालवत असताना आम्हाला फ्लेमिंगो पक्ष्यांचा थवा जाताना दिसला, त्यामुळे आम्ही बाईक साईडला थांबवून फ्लेमिंगो पक्ष्यांचा थव्याचा व्ह्यू कॅप्चर केला.
नारळ वगैरे काय घ्यायचं असेल तर फुलं वगैरे हे बघा इथून. चला,
मंदिराच्या गेटच्या बाहेरच आपल्याला फूल, नारळ, हार इत्यादी सामग्री आपल्याला भेटेल.
आणि हे शिव मंदिर सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत भक्तांसाठी खुलं राहील.
मंदिराच्या गेटच्या आत प्रवेश केल्यावर आपल्याला उजव्या बाजूला चप्पल काढण्याचे स्टँड दिसेल. मित्रांनो, तुम्हाला हे समोर दिसत आहे ते भव्य आणि सुंदर नक्षीकाम केलेले शिवमंदिर. यापैकी असे भरपूर मंदिर आहेत जे चमत्कारी आहेत आणि त्यांचं निर्माण भरपूर प्राचीन आहे. आणि असं म्हणतात की हे शिवमंदिर एका दिवसात बनवलेलं आहे. हे शिवमंदिर एका रात्रीमध्येच पाच पांडवांनी बनवलेलं होतं आणि अशीच मान्यता आहे की हे मंदिर विशाल दगडांनी बनवलेलं आहे. मित्रांनो, ही आहे चंदिका देवी आणि आजूबाजूला देवी देवतांचे भरपूर नक्षीकाम केलेले आहे.
बम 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 भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे. हर हर महादेव शंभो जगदंब जगदंब. बोले की फौज करेगी मौज, शिव मंदिर पे आएगी रोज.
मित्रांनो, हे मंदिर देवो के देव महादेव यांना समर्पित आहे आणि या मंदिराला अंबरेश्वर नावाने पण ओळखले जाते.
मंदिरामध्ये भेटलेल्या शिलालेख यावरून समजते की या मंदिराचं निर्माण एक हजार साठ इसवी सनमध्ये शिलाहार राजा चित्तराजाने बांधले असावे. त्याचा मुलगा मुमुनी यांनीही त्याची पुनर्बांधणी केली असावी.
अंबरनाथ शिव मंदिर हे त्यावर कोरलेल्या कलांसाठी प्रसिद्ध आहे. अकराव्या शतकामध्ये बनवलेल्या या मंदिराच्या बाहेर दोन नंदीबैल बनवलेले आहेत.
मित्रांनो, आत प्रवेश केल्यावर आपल्याला हे सभागृह दिसेल. मित्रांनो, मंदिराच्या आत नारळ फोडू नये व शंकराच्या पिंडावर दूध टाकू नये. आणि सभागृहानंतर नऊ पायऱ्या खाली उतरल्यावर गर्भगृह दिसेल. तिथे शंकराचं पिंड स्थित आहे. मंदिराचं मुख्य शिवलिंग त्रिमस्तकी आहे आणि त्यांच्या मांडीच्या इथे एक स्त्री आहे. ते शंकर आणि पार्वती यांचं प्रतिबिंब दर्शवते. मित्रांनो, महत्वाची गोष्ट म्हणजे मंदिराचं शिखरच नाही आहे आणि ते ओपन आहे. युनेस्कोने अंबरनाथ शिव मंदिराला सांस्कृतिक मंदिर म्हणून घोषित केले आहे. मंदिराच्या आत प्रवेश करण्यासाठी तीन दरवाजे आहेत. असं बोललं जातं की वनवासाच्या वेळेला पांडव काही वर्षे अंबरनाथला राहिले होते, तेव्हा त्यांनी विशाल दगडांपासून या मंदिराचं निर्माण केलं होतं. नंतर कौरव त्यांचा पाठलाग करणार या कारणामुळे हे स्थान त्यांनी सोडून दिलं. मित्रांनो, ही आहे गणपती बाप्पाची आणि बाजूला कार्तिकेय यांची मूर्ती सजवलेली आहे. मंदिराच्या गृहप्रवेशाच्या समोर एक पाण्याचं कुंड आहे, त्यामध्ये कासव देखील आहेत.
मित्रांनो, हा समोर तुम्हाला होल दिसत आहे, तो आतमध्ये गर्भगृहापर्यंत जातो.
मित्रांनो, मंदिराच्या बाजूला दरवाजा आहे, त्यामध्ये गुफा आहे आणि असं म्हणतात की त्या गुफेचा रस्ता पंचवटीपर्यंत जातो. तसंच या गुफेतून भरपूर वाऱ्या गेल्या, दिंड्या गेल्या, त्या परत कधीच रिटर्न आलेच नाही. मित्रांनो, दर्शन झाल्यावर आम्ही ठाण्याला एका फ्लाइंग क्रस्ट असलेल्या हॉटेलमध्ये गेलो आणि तिकडे डीप डिश कंट्री पिस्ता हा पिझ्झा मागवला. मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.